तर मित्रांनो, आता आपण निघालोय थेट दर्शनाला.
पंढरपूरमध्ये आता आठवा झाला आहे चार आमच्या.
आपलं आता शेवटचं हे दर्शन आहे पंढरपुरात.
शेवटचं.
शेवटचं नाही येणार आहे परत.
गर्दी आज लय आहे. आता आम्ही निघालोय चालत. इथनं थोड्याच अंतरावर आपलं मंदिर आहे. आपण आता ताकपीठ विठोबा मंदिर आलोया. किती
तिथं जरी नाही गेला तुम्हाला ते चांगलं आहे.
झालं की आता हे
मंदिराचे नाव ताक ताकपिठे विठोबा. तिथं विठोबाचं आणि रुक्मिणीची मूर्ती वेगवेगळी आहे, पण इथं विठोबाची आणि रुक्मिणीची मूर्ती एकत्र पूजन केले जाते.
हम्म
त्यामुळे इथं दर्शनाला भाविक येऊनच जातात. जरी तिकडे नाही गेले तरी इथं येऊन जातात.
आणि व्हिडिओ दाखवतो एक सगळा गाभारा आहे सगळा. हे बघा विठ्ठल रुक्मिणी मूर्ती. दर्शन घेऊन झाले, आपण आता डायरेक्ट मंदिरात जाऊया. मेन सगळ्यात जास्त आकर्षण म्हणजे विठ्ठलाच्या मूर्त्या आहेत सगळीकडे. गर्दी आहे बघा. आता सगळं भाविक एकदम आले ते. ही दोघं जणांना डायरेक्शन सांगते आम्हाला कुठं जायचं, कुठं जायचं.
आता एकदम मुख दर्शनाला इथनं इथनं नाही.
हा अरे झालं या. आता आपण डायरेक्ट चंद्रभागेत जायचं आहे.
चंद्रभागेला आता आपण
जे पुंडलिकांचं मंदिर आहे तिथं आपण आता दर्शन घ्यायचं आहे. तर यांचा आता फोटो सेशन करूया. मी इथं पहिल्यांदा दोन हजार आठला बरोबर आलेलो. आठ नंतर आता दोन हजार पंचवीसला, म्हणजे किती वर्षाचा डिफरन्स आहे बघा. आणि बदल पण तेवढाच झाला आहे.
आपण आता तुळशी माळ घ्यायसाठी आलोया. आपण आता जाऊया पुढे. हो, बॅगा कितीला येत्या? बॅगा कितीला येत्या? बॅगा कितीला येत्या?
शंभर रुपये.
शंभर रुपये काय?
शंभर रुपये.
कमी काय नाही? चालते चालते, येतो नंतर बघायला.
हा, बरं.
तर मित्रांनो, आमचा जर ब्लॉग आवडला असेल तर आमच्या चॅनलला शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.